असे जगावे आनंदाने, जीवन एक गीत व्हावे, मैला मैलाचे अंतर सुद्धा अगदी एक वीत व्हावे. तसे दररोजच आयुष्य पुढे सरकत असते, गाता येत नाही तरी घेतली हरकत असते. कुणासाठी पंख व्हावे, कुणासाठी हात व्हावे, जेव्हा हाक ऐकू येईल तेव्हा तेथे धावत जावे. फक्त निमित्त व्हावे, संवाद मनातून घडावे, डोळे भरून कधीतरी दुसऱ्यासाठी रडावे. इतकी साधी, सरळ, सोपी आणि फार मोठा आशय मांडण्याचा हट्टास नसलेली ही कविता आहे कोकरूड येथील कवी मित्र गुलाब मोहिते सर यांच्या काव्यसंग्रहातील. खरं तर मोहिते सरांच्या अनेक कविता मी व्हॉट्सअपवर वाचलेल्या होत्या, पण जेव्हा त्यांचा उजेडवाती हा काव्यसंग्रह हाती आला तेव्हा खरं तर खूप आनंद झाला. सुरुवातीला ही वाचलेली कविता सुद्धा त्यांच्या उजेडवाती या काव्यसंग्रहामधीलच आहे. उजेडवाती या काव्यसंग्रहाचं परिस्पर्शचं प्रकाशन आहे आणि कवी प्रदीप निफाडकर यांच्या शुभेच्छांसह हा काव्यसंग्रह वाचकांच्या भेटीला आला याचं खरं तर खूप कौतुक आहे. उजेडवाती या काव्यसंग्रहामध्ये एकूण सत्तर कविता आहेत. छोट्या मोठ्या या कविता अनेक विषयांवर भाष्य करतात. त्याची भाषा सरळ, साधी आणि सोपी अशी आहे. आई, वडील, बायको, शेती, शाळा, निरोप, देव, पांडुरंग, वृद्धाश्रम अशा अनेक विषयांवरच्या या कविता आपल्याला यात वाचायला मिळतात. मोहिते सरांची उजेडाच्या वाती हो ही कविता जेव्हा मी वाचत होते तेव्हा या कवितेला समांतर मला विंदांची घेता ही कविता आठवत गेली. आता विंदांची घेता ही कविता अशी आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्यातून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे, रक्तामच्च्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाऱ्यांचे हात घ्यावे. ही झाली विंदांची कविता. आणि मोहिते सरांची कविता, रानफुलांचा गंध हो, भ्रमराचा छंद हो, सांदली जिथे म्हणे त्या नात्याचा बंध हो, तहानेसाठी पाणी हो, ओठावरची गाणी हो, गोंधावी काळजात अशी मिठास वाणी हो, आंधळ्यांचे डोळे हो, स्वप्न कुणाचे भोळे हो, कुण्या वाटसरूसाठी थंड गोड शहाळे हो, चुकलेल्यांची वाट हो, आयुष्याची पहाट हो, जिद्दीने पेटून उठणारी धैर्याची तू लाट हो, कधी नदी वाहती हो, उजेडाच्या वाती हो, कधी नदी वाहती हो, उजेडाच्या वाती हो, जरी कुणी तुडवले रुजण्यासाठी माती हो. ही पॅरलल मला कविता इथं आठवत गेली. इतकी सुंदर कविता मोहिते सरांची आहे.
छोटासा आयुष्य समृद्ध करणारा असा हा काव्यसंग्रह आहे. वेगवेगळ्या छोट्या छोट्या विषयांवर आशय स्पष्ट करणारा हा काव्यसंग्रह आहे आणि आपल्या घरी संग्रही असावा असाच हा उजेडवाती काव्यसंग्रह आहे. खरं तर सरांच्या एका कवितेनंच मी या भागाचा समारोप करते. कवितेचं नाव आहे लढा. हिशोब सारे देता घेता किती लोटला काळ, हिशोब सारे घेता घेता किती लोटला काळ, आठवणींनी झाले मन हे घायाळ. किती पळावे या शर्यतीत जरी लागते धाप, कुठे थांबावे नाही कळले रीतीचं ओंजळ माप. मनामनाचे ओझे मनावर आयुष्य जगताना, मनामनाचे ओझे मनावर आयुष्य जगताना, निसटून गेले हसरे क्षण कळले वळून बघताना. ज्या खांद्यावर विश्वासाने ठेवली होती मान, ज्या खांद्यावर विश्वासाने ठेवली होती मान, त्या खांद्यांना विश्वासाचे राहिले नाही भान. फुलांची भरली ओंजळ काट्यांनी वाहिले भार, तेच परसती कुशाला आता तलवारीची धार. जगणे म्हणजे पुस्तक नसते, जगणे म्हणजे पुस्तक नसते, एका मागून एक धडा, जन्मापासून सुरूच असतो रोज नवा एक लढा, रोज नवा एक लढा. ही सुद्धा कविता आहे उजेडवाती या कविता संग्रहातील आणि हा कविता संग्रह आहे कवी गुलाब मोहिते सरांचा.